तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणो, तुम्ही म्हणता संगीता कुठं तर वय, तर इकडं आले आज. हे बघू शकता, हे बघा, ए, बघितलं ना बाई चित्र, लयच मस्त चित्र दिसायला. <laughs> तर मी आलेले आहे इकडं फ्रीज घेण्यासाठी. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा तर, हो की नाही? मस्तपैकी तुम्हाला एक दाखवता छानपैकी, बघू शकता आहे का. तर असे मस्त मस्त फ्रीज आहेत, बघू शकताय तुम्ही, छान होतं. मी घेतलेलं आहे. कोणचं घेतलंय तुम्ही ओळखा आता, तुम्हाला दाखवते मी कोणचं घेतलंय याच्यातून. बघा आहे का ना मस्त.
क्या बोल रहा सुनो, मेरे को उल्टा समझ नहीं. ये देखो
याच्यातून कोणचं घेतलं असेल बरं
साढ़े बारह साढ़े तेरह
तुम्ही सांगा आता, कोणचं घेतलंय ते. छानपैकी एक मस्तपैकी
एक हजार का फर्क है.
हे घ्यायचं होतं बरं का, हे घ्यायचं होतं.
चौदह में लगाओ तो सही. ऑनलाइन से पाँच सौ रुपये तो कम लो हमारे से, वो सेम ही ऑनलाइन से कम कोई नहीं दे सकता.
हे बघा, हे
अरे दे सकते तुम, हमको मालूम दे सकते.
दिसलं का? पहिलं आपलं इथूनच घेतलेलं आहे आणि पहिलं आपलं एवढंच आहे. हे बसायला आहे वीस हजारामध्ये, वीस हजार नव्याण्णव, वीस हजार नऊशे नव्वद, त्याच्यात थोडंफार कमी करते ना म्हणा.
अरे है सही समझ रहा हूँ.
तर आता घेतलंय मी. कसं आहे माहिती आहे का, काही पण एकदाच होतंय, आहे की नाही भावना बहिण. तर हे एक ते एक पसंत पडलं होतं, तिथलं एक पसंत पडलं होतं, पण ते पहिलं प्लेन होतं आपलं, पहिलं पण प्लेनच होतं ना, मग त्याच्यामुळं म्हणलं थोडंफार काहीतरी डिफरंट. आणि हे बघा, हे सुद्धा केवढं मोठं कूलर आहे. मला तर पहिलं वाटलं होतं कपाटच आहे हे, मला असं वाटलं, पण कपाट नाही आहे ते, आयुष्यात फ्रीज आहे एवढं मोठं. मी तर म्हणलं बापरे एवढं मोठं. तर असं छानपैकी मला चला तुम्हाला दाखवत म्हणलं, छान छान कलर आहे तो. एक तिथं जे आहे का ते माग.
अभी दुकान नहीं
आणि देवघरं बघा किती छान आहेत,
सोफा वॉशिंग
देव देवघरं पण खूप छान आहेत भावना बहिण. आणि ते जे तिथं आहे का दिसतंय का त्या माणसा मागं, ते मला मी ते पहिलं घेतलं होतं, ते पसंत पडलं होतं मला. मग नंतर हे पण बघितलं, हे पण बघितलं, आणि नंतर हे आवडलं. हे अठ्ठावीस हजाराचं आहे, अठ्ठावीस हजार नऊशे नव्याण्णव. हे सुद्धा पसंत पडलं होतं मला. पण झालं काय माहिती आहे का, हे बघा, हे का, पण झालं काय माहिती आहे का, जे पहिलं आहे का ते पण आपलं प्लेनच आहे ना, म्हणजे त्याला असं फुलं नाहीत ना. तर म्हणलं चला मग आता तुम्ही सांगा मला, मी याच्यातून कोणचं घेतलं असेल बरं, तुम्ही सांगा मला मी याच्यातून कोणचं घेतलं असेल, ओळखा.
बघा भावना बहिण, फ्रीज मस्तच का निघत आहे का नाही? मस्त पैकी ना.